हा नमस्कार सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये पाऊस झाला सर रात्री एकदम चांगल्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आता मी इकडं करमाळ्याकडे चाललो झरे तर शेतकऱ्याला काय करा आणखी एक अंदाज देऊ हो हो बरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा चाळीगाव तालुका त्याच्यानंतर रावेर पाचोरा पारोळा ह्या भागामध्ये आज म्हणजे अठ्ठावीस तारखे एकोणतीस तारखे म्हणलं जोरात पाऊस पडणार आहे तिकडं एकोणतीस तारखेपर्यंत हो त्याच्यानंतर आहिल्यानगर भागात हो। शिर्डी कोपरगाव हो। राहुरी वैजापूर गंगापूर हो। नेवासा श्रीरामपूर ह्या भागात सगळीकडं पारनेर हे सगळीकडे चांगला पाऊस पडणार आहे हो का हो आणि आज जोरात म्हणजे दुपारनंतर इतका सुरू होईल की जोरात शेतातून पाणी बाहेर निघाल म्हणा सर काल तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये रात्रीच्या चार वाजता वाजतापासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे हो आणि चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे कारण की आमचा भाग जो आहे तो सुटलेला होता हो आणि इकडला भाग सुद्धा तसाच परिस्थिती पंढरपूरकड पाऊस नव्हता आज तिकडे सुद्धा आज सगळीकडे पाऊस पडणार आहे ते सुद्धा सांगा शेतकऱ्यांना म्हणजे हे जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे पाऊस आणि एकोणतीस ला मात्र पावसाचा जोर ओसरल आता हे समजा कारंजा लाड वाशिम अमरावती अकोला इकडे जरा जास्त पडणार आहे हो का या भागात आज म्हणजे आज दुपारी अकराच्या नंतर इतका जोर वाढणार आहे तिकडे की मग कुठं कुठं जरा मुसळधार बी होईल कुठं मुसळधार होईल हो का त्या पट्ट्या मुसळधार कोणत्या पट्ट्यात पट्ट्यातही सांगतो तुम्हाला तु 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 अचलपूर अचलपूर इकडे मोर्शी अमरावतीकडे तिकडे वरच्या साईडनं इकडे परतवाड्याकडे होईल त्याच्यानंतर इकडे घाटाच्या खाली नांदुराकडे तिकडं होईल जग अवकड होईल जगात कोणी जास्त पाऊस हो हो। जरा हो पा। मुसळधार होईल तिकडल्या साईडनं म्हणजे मध्य प्रदेशच्या बॉर्डरनं हा। मुसळधार होईल मराठवाड्यात माझा परभणी जिल्हा जालना जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव संभाजीनगर बीड लातूर इकडे तर दिवसभर सारखं चालू आहे आता काय होईल राऊंड राऊंड काय होईल अर्ध्या अर्ध्या घंट्याला ना स्पीड न पाऊस आहे शेतातून पाणी निघत पूर्ण स्पीड नाही ना असं होईल असं करत करत काय दुपारी आल्याच्या नंतर एकदा जोराने स्पीड वाढवलं दोन तास सारखं पाऊस पडे ना बापरे एवढा पाऊस हो बोला ना सर आणि तशीच परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यात देखील राहील समज बुलढाणा जवळगाव जालना जिल्हा म्हणजे चांगले आता म्हणजे आजच्याला काय होईल जो व्हायला पाणी सुरुवात होईल कडे पुन्हा खूप सुरू होईल तर परत काय होईल जायकवाडीचं पाणीला पुन्हा गोदावरीला पुन्हा लगेच पाणी यायला सुरुवात होईल मग जायकवाडी धरण पुन्हा काय होईल नव्वद पर्यंत जाईल नव्वद पर्यंत तर त्याची तारीख सर तुम्ही बऱ्याचदा तारीख सांगितलेली आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ते भरलेलं सुद्धा आहे हो आणि सर आपण जो अतिरेकीचे जिल्हे घेतले होते काल तर त्याच्यामध्ये काही बदल झाला का समजा नाही नाही सगळीकडे उलट पाऊस चालू झाला सगळीकडे शिर्डीकड चालू झाला नगरकड चालू झाला हो <coughs> बर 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 आणि त्याच्यानंतर इकडं पंढरपूर नव्हता नव्हतं इंदापूरकडं पाऊस नव्हता तर इकडे सुद्धा सुरु झाला आता हो हो, करें। करें। हो।, आता हो सुरु झालेला आहे बऱ्याच क्षेत्री मित्रांच्या आता मी घरापासून जवळपास अडीचशे किलोमीटर आलो जवळपास त्या वर्षाने गेले तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुरुदर सरोदुरच पाऊस सुरु झालेला आहे हो आणि ला मानला सुरेद होईल तीस एक तारखेला परत काय होईल थोडण अमरावतीचा भाग वर्धा इकडं आकोड परतवाडा हो नाुरा हो जळगाव जामोज या पट्ट्यामध्ये ना दोन तारखेपर्यंत त्या पट्ट्यात पाऊस चालूच राहील दोन तारखेपर्यंत दोन तारखेपर्यंत हो आणि दोन तारखेपासून बारा तारखेपर्यंत शेतीची कामे करा बरोबर हो तिकडल्या भागातल्या लोकांनी पण आपल्या इकडे काही भाग भागामध्ये ना एकोणतीसलाच सूर्यदर्शन आहे हो ले का हो।, हो।, हो आता फक्त शनिवार आजचा शनिवार उद्या रविवार आणि सोमवार तीन दिवस म्हणतात पाऊस चांगलाच पडणार आहे Indijos anglų kalbos varnas. Barbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbarbar